आणि आता बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात. पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेत पोहोचलेले आहेत. त्याचबरोबर नरेंद्र मोदी आजपासून 2 दिवसीय अमेरिका दौऱ्यावर असणार आहेत. मोदींसोबत परराष्ट्र मंत्री जयशंकर आणि अजित डोभाल देखील उपस्थित आहेत. तर मोदी ट्रम्प यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका दौऱ्यावर विशेष लक्ष असणार आहे. 2 दिवस नरेंद्र मोदी अमेरिकेत असतील आणि त्यांच्यासोबत परराष्ट्र मंत्री जयशंकर आणि अजित डोभाल देखील उपस्थित आहेत. मोदी ट्रम्प यांच्यासोबत द्विपक्षीय चर्चा करणार असल्याची माहिती मिळतेय. पंतप्रधान नरेंद्र मोदी अमेरिकेत आहेत आणि अमेरिकेत त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर आजपासून 2 दिवसीय अमेरिका दौऱ्यावर ते असतील आणि या दौऱ्यादरम्यान ते द्विपक्षीय चर्चा करतील ट्रम्प यांच्यासोबत. तर मोदींसोबत परराष्ट्र मंत्री जयशंकर आणि अजित डोभाल देखील उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका दौऱ्यावर विशेष लक्ष असणार आहे. मोदी ट्रम्प द्विपक्षीय चर्चेकडे जगाचं लक्ष असेल. या द्विपक्षीय चर्चेमधून तर अभ्यासक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सतीश ढगे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ढगेजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोहोचतोय प्रज्ञा.
जी जी जी. पाहायला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज अमेरिकेत पोहोचलेले आहेत. आजपासून त्यांचा हा दौरा 2 दिवसीय असेल आणि दुसरं म्हणजे मोदी ट्रम्प द्विपक्षीय चर्चेकडे जगाचं लक्ष आहे. या चर्चेमधून भारताला काय मिळणार आहे याकडे लक्ष असणारच आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच डोनाल्ड ट्रम्प यांचा शपथविधी झाल्यानंतर 3 आठवड्याच्या आतच प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेच्या भेटीवर त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि काही महत्वाचे मुद्दे जे आहेत नक्कीच या भेटीच्या माध्यमातून आपल्याला लक्षात घ्यावे लागतील.
जी
सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे ज्या प्रकारे इलिगल इमिग्रंट्स आहेत आणि त्यांना भारतामध्ये अमेरिकेमधून परत पाठवण्यात आलं होतं आणि ज्या प्रकारची एक प्रकारे अपमानास्पद वागणूक त्यांना देण्यात आली होती त्याविषयी जे आहे कुठे ना कुठेतरी चर्चा होणं अपेक्षित आहे.
जी
दुसरं सर्वात महत्वाचं, ट्रम्पनी जे आहे ट्रम्प 2.0 या कार्यकाळामध्ये एक प्रकारचं टेरिफ वॉर जे सुरू केलेलं आहे, म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये त्यांनी जे आहे अमेरिकेमध्ये येणाऱ्या इम्पोर्टवर ज्या प्रकारचे टॅक्सेस त्या ठिकाणी लावलेले आहेत, नक्कीच ट्रेड वॉरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने एक प्रकारे टेरिफ वॉर या टॅक्सेस वॉरच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प प्रशासन यांच्यामध्ये चर्चा होणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. तिसरी महत्वाची गोष्ट, अमेरिका आणि भारत हे जे आहे डिफेन्सशी संबंधित स्ट्रॅटेजिक पार्टनर आहेत, तर नक्कीच वेगवेगळ्या प्रकारच्या इक्विपमेंटशी संबंधित जे ऑलरेडी करार झालेले आहेत आणि भविष्यामध्ये जे होणार आहेत त्यांना जे आहे एक प्रकारे कशी गती देता येईल हे सुद्धा त्या ठिकाणी पाहिलं जाईल.
जी जी
म्हणजे एकूणच पाहता ट्रेड असेल, डिफेन्स असेल, त्याचबरोबर अमेरिका आणि भारत यांच्यातले संबंध कसे सुधारता येतील या सगळ्या बाबींवर यामध्ये चर्चा होणं अपेक्षित आहे.
जी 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 जी. धन्यवाद ढगेजी तुम्ही दिलेल्या या विश्लेषणासंदर्भात.